इस्लामपूर येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचा वाद हा दिवसेंदिवस चिघळतच चाललेला आहे. या विषयावर भाष्य करण्यासाठी आपल्याबरोबर आज दलित महासंघाचे राज्य उपाध्यक्ष शंकर महापुरे दादा हे आहेत. तर नेमका त्यांच्याकडनं आपण हा काही विषय जाणून घेऊया.
नमस्कार. कसं आहे, सत्यशोधक अण्णाभाऊ साठे हे वाळवा तालुक्यातील वाटेगावचे सुपुत्र आणि हे सुपुत्र आज तसं पाहिलं तर पूर्ण जगभरात त्यांचं साहित्य, काव्यसंग्रह प्रसिद्ध आहे आणि अण्णाभाऊंचे पुतळे हे रशियासारखे फॉरेन देशामध्ये झालेले आहेत. परंतु या सांगली जिल्ह्यामध्ये अण्णाभाऊंचे पुतळे बसवताना शासनाशी आणि लोकप्रतिनिधीशी झगडावं लागत आहे आणि ते स्वतःहून काही करत नाहीत, म्हणून आम्हाला भांडून घ्यावं लागतं आहे. अशा तऱ्हेनं आम्ही सांगलीमध्ये दोन ठिकाणी पुतळे बसवलेले आहेत. आटपाडीमध्ये पुतळा बसवलेला आहे, तो पण अनधिकृत बसवला आणि तो आज अखेर आहे तसा आहे. या सांगली जिल्ह्याचे सुपुत्र असून सुद्धा सांगली जिल्ह्याच्या ठिकाणी सांगलीमध्ये त्यांचा पुतळा बसवला गेला नाही, तो अनधिकृत बसवला गेला. त्यामुळं आम्ही गेले 30 वर्ष झालं इस्लामपूर नगरपालिकेला अण्णाभाऊंचा पुतळा या इस्लामपूर शहरामध्ये व्हावा, पूर्णाकृती पुतळा आणि अण्णाभाऊच्या विचारांना उंचीला साजेल असं स्मारक व्हावं, यासाठी वेळोवेळी मागण्या केल्या, आंदोलनं केली. विविध पक्ष संघटनांनी यामध्ये भाग घेतला, ज्याच्या त्याच्या परीनं त्यांनी आंदोलनं केली. परंतु या सुस्त प्रशासनानं आणि इथल्या लोकप्रतिनिधींनी अण्णाभाऊंना एका समाजातच जखडून ठेवलं. त्यामुळं अण्णाभाऊंना समाजात जखडून ठेवल्यामुळं आम्ही इस्लामपूरमध्ये अण्णाभाऊंचा पुतळा कशा पद्धतीनं उभा राहील त्यासाठी काल 1 ऑगस्टला 105वी जयंती आम्ही साजरी करण्याचा निर्णय घेतला. तालुक्यातील अण्णाभाऊ प्रेमी बहुजन समाज आणि विविध पक्ष संघटना, पुरोगामी संघटना आणि पक्ष यांच्या वतीने एक समिती स्थापन केली आणि त्या समितीच्या माध्यमातून अण्णाभाऊंचा इथं जागर झाला पाहिजे, अण्णाभाऊंना इथं मानवंदना झाली पाहिजे, अण्णाभाऊंचा इथं सन्मान झाला पाहिजे, या उद्देशानं आम्ही इथं एक कार्यक्रम आखला आणि त्याच दिवशी गनिमी काव्याने आम्ही तहसीलदार कचेरी चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला अण्णाभाऊंचा पुतळा बसवण्याचा निर्णय घेतला आणि तो पुतळा आम्ही गनिमी काव्याने इथं बसवलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की छत्रपती शिवाजी महाराजांच्याच पुतळ्यापाशी का? तर अण्णाभाऊंनी ज्या वेळेला या भारत देशाच्या बाहेर पहिला पोवाडा गायला तो छत्रपती शिवरायांचा गायला. अण्णाभाऊंनी छत्रपतींना देशाच्या बाहेर नेऊन ठेवलं, ते अण्णाभाऊंचे गुरु.
आणि दुसरे गुरु म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तेही या चौकामध्ये आहेत. आणि अण्णा असे म्हणत होते, जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव. म्हणजे भीमराव हे अण्णाभाऊंना बाबासाहेब सांगत होते की काही गोष्टी माझ्याकडून राहिलेल्या आहेत, ते अण्णा तू पूर्ण कर. त्यामुळे हे दोन महापुरुष, त्यांचे गुरु आणि अण्णासुद्धा हे एक महापुरुष आहेत आणि त्यांचा सन्मान ह्या नगरपालिकेनं आणि प्रशासनानं करावा यासाठी आम्ही हे धाडसी पाऊल उचलून या चौकामध्ये आम्ही अण्णाभाऊंचा पुतळा बसवलेला आहे.
हा पुतळा व्हावा यासाठी अजून तुम्ही भविष्यात काही पावलं उचलणार आहात का?
खरं तर हा पुतळा होण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून पुतळ्यापाशी आज 5-6 दिवस झाले आंदोलनाच्या भूमिकेतून आम्ही कार्यक्रम आखतोय. उद्या 6 तारखेला त्या ठिकाणी टक्कर मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. पूर्ण जिल्ह्याच्या बाहेरील आणि जिल्ह्यातील बहुजन समाजातील विविध पुरोगामी पक्ष संघटना यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे आणि मला वाटतं की चांगल्या प्रकारे प्रतिसाद येतोय. आजही आमच्या काही समितीच्या कार्यकर्त्यांनी मुंडन आंदोलन सकाळी ठेवलेलं होतं आणि बऱ्यापैकी कार्यकर्त्यांनी डोक्याची केस काढून या शासनाचा निषेध केलेला आहे. त्यामध्ये एक माझ्यासोबत बापूसाहेब बडेकर हे आहेत आणि असे उपक्रम आम्ही चालू ठेवलेत. आत्ताही संध्याकाळी 7 वाजता अण्णाभाऊंनी लिहिलेल्या शायरीवरती शायरी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. असे रोज वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे.
जवळपास 6 दिवस झाले तुम्ही तात्पुरत्या स्वरूपात पुतळा उभा केलेला आहे. तर या 6 दिवसात कुठला प्रशासकीय अधिकारी किंवा लोकप्रतिनिधी आपल्या भेटीसाठी आले का?
तसं तुम्ही तात्पुरतं असं म्हणू शकत नाही, कारण अण्णाभाऊंचा सन्मान हा देशाचा सन्मान. आम्ही तो पुतळा त्या ठिकाणी कायमस्वरूपी बसवलेला आहे. यासाठी प्रशासकीय अधिकारी आमच्यापर्यंत आले, तहसीलदार आले, प्रांत साहेब आले, DYSP आले, CO साहेब आले, जिल्हाधिकाऱ्यांचे निरोप घेऊन आले. त्यांनी एक 2019ला आमच्या आंदोलनाची दखल घेऊन नगरपालिकेमध्ये काही ठराव पारित झाले होते. त्या ठरावाप्रमाणे त्यांनी आता त्या जागेमध्ये पुतळा आणि स्मारक बसवतो असा रिपोर्टच जिल्हाधिकाऱ्यांना तयार करून प्रकरण तयार केलं असं दाखवलं. परंतु आमचं म्हणणं असं आहे की 2019ला जर ठराव पारित झाला असेल, पास झाला असेल, तर 2019 पासून 2025 पर्यंत प्रशासन काय झोपलेलं का? अधिकाऱ्यांनी काही काम केलं नाही. त्यामुळं आता आमचा कोणत्याही अधिकाऱ्यांच्या वरती कोणत्याही लोकप्रतिनिधीवरती आमचा विश्वास राहिलेला नाही. त्यामुळं तालुक्यातल्या पूर्ण अण्णाभाऊ साठे समितीनं आणि तालुक्यातल्या विविध पक्ष संघटनेच्या अण्णाभाऊवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी असा निर्णय घेतलेला आहे की जोपर्यंत आम्हाला अण्णाभाऊंचा सन्मान होत नाही, जोपर्यंत जागा ताब्यात मिळत नाही, तोपर्यंत किंबहुना जे स्मारक आहे ते त्या जागेत त्यांनी करावं. अण्णाभाऊंचा पुतळा याच ठिकाणी आत्ता स्थापन केला आहे, तिथंच कायम ठेवावा. कारण तिथं छत्रपती शिवरायांचा पुतळा आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, दोन गुरूंचे पुतळे आहेत, तिथं अण्णांचा सन्मान करायला काय हरकत आहे? त्यामुळं पुतळा त्याच ठिकाणी राहणार, भले यासाठी संघर्ष करावा लागला तरी चालेल. आता आम्ही पाठीमागं हटणार नाही.
आज या ठिकाणी तुम्ही मुंडन केलं तर शासनाचा कशा प्रकारे धिक्कार करावा असं वाटतो मला अजून वाटतो?
आज जी मुंडन आम्ही केलं, गेले 30 वर्ष अखंडपणे चळवळीच्या माध्यमातून अनेक आंदोलन मोर्चे आम्ही या इस्लामपूर नगरीमध्ये केले आणि इस्लामपूर नगरीमध्ये करत असताना इथं प्रशासनाने प्रस्थापितांनी कोणत्याही प्रकारचा नियोजन किंवा पुतळ्यासंदर्भात चर्चा अशा अजिबात झालेली नाही. आणि अजूनही ह्यो तालुका अण्णाभाऊ साठेंचा तालुका म्हणून ओळखला जातो. रशियासारख्या देशामध्ये अण्णाभाऊंचा पुतळा होतोय आणि या जन्मभूमीमध्ये त्यांचा पुतळा नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. आणि गेले 6 दिवस आम्ही अखंडपणे तिथं बसून आहे. प्रशासनाची किंवा प्रस्थापितांची अजूनही हालचाल दिसत नाही, त्यामुळे आज आम्ही मुंडन केलेलं आहे. अजूनही जर आम्हाला प्रशासन किंवा प्रस्थापित न्याय देत नसतील तर आम्ही आमच्या पद्धतीने काम करू आणि आमचा रक्ताचा सडा जरी वाहिला तर आम्ही मागं हटणार नाही. पण तिथे आमचा जिथे आत्ता पुतळा आहे तहसीलदार कार्यालयाच्या समोर शिवाजी महाराजांच्या शेजारी बाबासाहेबांच्या समोर तो पुतळा बसेल आणि तो बसल्याशिवाय आम्ही मागं हटणार नाही. त्यासाठी कोणताही संघर्ष करायला लागला त्यासाठी आम्ही तयार आहे, एवढी तुम्हाला सांगतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.